स्टिकर बदलायचे माही कमीत कमी असं पा सातवी ते आठवी वेळेस असं नाही. बघा संदीपने काय घेतलंय बोदेगावमधून. आपण कलर आणून ठेवले, सगळ्या डब्या गोळा करून ठेवल्या, वायरिंग बिरिंग पण आणलेली आहे. तर मित्रांनो स्वागत करतो आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा लेट, म्हणजे लेट नाही म्हणावं, तर आपण सगळा व्हिडिओ जे आहे का सकाळी चालू करतो बघा. तर हा व्हिडिओ आपण तीन वाजता चालू करायला लागलो. याच्या मागचं कारण पण एक आहे, आपला हा जो व्हिडिओ एक दोन तीन दिवसाच्या टप्प्यावर बनत जाणार आहे. याच्या मागचं कारण काय, तर याच्यामध्ये कलरिंगचं काम आहे, सगळ्यात जास्त कलरिंगचं काम प्लस लाईटिंगचं काम जे आपल्या बंपरचं आहे बघा राहील. तर मित्रांनो आपण बंपरचं तर अर्धं तर काम थोडं स्टार्टिंगला करून ठेवलं बघा, कारण की काम थोडंसं जास्त असल्यामुळे तुम्ही पण व्हिडिओमध्ये बोर होसाल, त्याच्यामुळं आपण त्याचं स्टिकर आधीच आणलेलं आहे बघा तयार करून, त्याचा पण व्हिडिओ मी टाकून देणार आहे. तर काम चालू झालेलं आहे सध्याच्याला आपल्या नावाचं बघा फॉन्टचं, शेतकरीचं. आणि आपल्या संग आलेत बघा संदीप. संदीप तुझ्यासाठी गिफ्ट,
नको ना तुम्हाला सर्वांना.
नो स्पॉन्सर्ड बरं. हां बघा संदीपने काय घेतलं बोदेगावमधून. लागते काय तुला?
हम्म.
मग कशाला घेतली? हां बघा संदीपने काय घेतलं बोदेगावमधून. अर्ध झालंय बघा वरचं, खाली शेतकरी झाले फेटा राहायला तयार करायचं आता. अय संदीप, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? तुमचं
आमचं म्हणणं आहे की तुम्ही एक घोट घ्यायला पाहिजे त्याला, एक घोट घ्यायला पाहिजे तुम्ही.
हां येत येताना घेतलंय तुम्ही तिथून. हे बघ याच्यातून कमी झालंय, इतकं कसं काय कमी झाले?
आणि आम्ही नाही घेतली, पण आम्ही घ्या, तुम्ही एक घोट घ्या म्हणता आम्ही.
<laughs> काय झालं नाव तयार?
आणि टोपी सेपरेट येते ती, टोपी सेपरेट आहे का?
हां टोपी सेपरेट ती तिकडं वरती तयार केली, ते काय तिकडं दुसरा पॅड पेपर व्हाईट आहे ना प्लेन फेटा आहे ना आता.
फेटा फेटा.
आणि दुसरी गोष्ट जी बंपरची आपण करून घेतलेली बघा आपल्या मशीननी आणि ते स्टिकरचे एक आपण दोन्ही ते आधीच काढून टाकले बघा, ज्याने की आपलं अर्धं काम आधीच कंप्लीट झाले. सध्याच्याला तुम्हाला बंपरची कंडिशन दाखवतो बघा. आपल्या बंपरचं स्टिकर जाण्यामागचं एकच कारण आहे, आपलं सीझन चालू झाल्याच्या नंतर मी घरात बंपर ठेवून देतो, पण घरात एखाद्या वेळेस काय होतं उचल सचल राहते बघा, त्याच्यामुळं स्टिकर बदलायचे माही कमीत कमी असं पा सातवी ते आठवी वेळेस असं नाही जे आपलं शेतकरी नाव स्टिकर ते चेंज करायचं. सध्याच्या लावून दाखवतो बघा, तेव्हा बंपर कॉपरेट ठेवलेलं आहे, वरती ठेवते, आता परत ठेवते, बकेट ठेवते वरती, सगळं मटेरियल त्याच्यावरतीच, त्याच्यामुळं आपलं काय होतं बघा स्टिकर खराब होतं. आणि दोन तीन दिवस झाले बघा त्याला पण गंज लागायला लागला. तीन चार दिवस झाले बघा आपलं बंपर तसंच होतं, काम चालू होते बघा, पण पाऊस आल्यामुळं आपलं काम स्टॉप झालं. तर म्हणलं आता सध्याच्याला निवांतच येतं, त्याच्यात आपण कलरिंग करून घेऊ, ब्लॅक कलरिंग एकदा, म्हणजे आजच्याने ते आपली ब्लॅक कलरिंग पूर्ण वाळून जाईल. मग उद्याच्याला आपलं जे ट्रॅक्टर बघा तिकडं साईडला लावलेलं तुमचा भाड्या, तर त्याला याच इथं इथं किंवा आतमध्ये घेऊ आणि बाकी सगळी कलरिंग बिलरिंग जी वायरिंग आहे ती सगळी कंप्लीट करू बघा स्टेप बाय स्टेप. कलरिंगचं मटेरियल दाखवतो बघा, हे बघा सगळे आपण कलर आणून ठेवले, सगळ्या डब्या गोळा करून ठेवल्या, वायरिंग बिरिंग पण आणलेली आहे. तर करू काम लवकर चालू. तर मित्रांनो आपण बंपर मस्त आपलं बाजूवर ठेवून घेतलेलं बघा. तर आपण कलर जे वापरायला लागलो बघा ते वापरायला लागलो एशियन पेंटचे, म्हणजे सगळेच आपले जे डबे राहतात बघा पन्नास एम एलच्या, हां पन्नास एम एलचे डबे आहेत आपल्या सगळे आपण ह्याच आणलेले आहेत एशियन पेंटचे. चांगला कलर राहतो बघा, टिकून राहतो जरशी.
आणि आपण जुगाड केलं एक, जे आपल्या माती गाड्याचं कवच राहतो ते असं पंपावर ठेवलेलं आहे आणि इथं आपला मोबाईल ठेवून जे आपल्या कलरची त्याची रेकॉर्डिंग होईल बघा. तर आपण हे सगळ्या पॉलिश पेपरने बघा घासून घेतलेलं आहे, सगळा वरचा बर काढून घेतलेला आहे.
तर मित्रांनो आहे आपला दुसरा दिवस. तर काल आपण जे बंपरला कलर केला तो फायनली आपला सगळा कलर एकदम चांगला वाळून झालेला आहे आणि एकदम मस्त बसलेला आहे कलर. तुम्हाला एकदा दाखवतो मी, तर चेक करा मित्रांनो, मस्त एकदम छान प्रकारे. म्हणजे आपण ह्यावेळेस डायरेक्ट डब्बीच वापरली, त्याच्यात वॉटर बीटर काय मिक्स केलं नाही बघ, स्टिनर बिनर काय म्हणतात ते. तर मस्त आपला छान प्रकारे बसलेला आहे कलर. तर मित्रांनो आपल्या बंपरचं आता वर समोरचं ब्लॅक पेंटचं तर काम झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण स्टिकर लावून घेऊ, जे आपल्या शेतकरीचं स्टिकर आहे, आणि आपल्या ट्रॅक्टरवरती बंपर एकदा फिट करू, स्टिकर लावून घेऊ आणि आपल्या जे खालच्या साखळ्या आहेत त्याला कलर द्यायचं काम चालू करू.
पावसाने का सध्याच्याला सगळा राडाच राडा, विषयच नाही. ट्रॅक्टरला आपण आपल्या बाळ्याला साईडला आणून घेतलेलं आहे, सगळ्या चिखल तसंच आहे बघा ट्रॅक्टरला. आणि एक गोष्ट मित्रांनो, आपण मी मागं पैठणला गेलो तेव्हा येता येता स्टिकर आणलेलं बघा, स्टिकर आपण लावून टाकलं, कसं वाटतंय नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा.
एक थोडी छोटी मोठी गोष्ट राहिलेली बघा, जे की आपली मागे कलरिंग केली ती बघा, ही एक कलर आणायची राहिलेलं आपल्या ट्रॅक्टरचा, प्लस जाळी आणायची राहिलेली आहे, ब्लॅक पेंट आणायचं राहिलेलं आहे. एखाद्या वेळेस चक्कर जर झाली शेवगावला तर ती एकदा नक्कीच घेऊन येऊ. सध्याच्या गावाच्या सीझनमुळे चक्कर होत नाही, त्याच्यामुळे सामान आणायचं राहतंय आणि जाणं काय होत नाही. बरं आपल्या त्या साखळीला कलर द्यायच्या आधी तुम्हाला एक दाखवतो मी, उजूक तुम्ही माणसाने एकाच काय अचानक जादू झाली, तर जादू बिदू तसं काहीच नाही मित्रांनो. जे की आपल्या टायरला आपण कलर अगोदरच देऊन घेतलेलं बघा. मी अगोदर सांगितलं की आपला जो व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, त्याच्यामुळे छोटं मोठं काम मी अगोदरच केलेलं आहे. आणि तिची एक गोष्ट दाखवायची मला, जे की कलर आपण कशाने केलेला आहे. तर मित्रांनो आपला तो सगळा कलर देऊन झालेला, तुम्ही बघू शकता नाव किती ॲक्युरेट आलेलं आहे. त्याच्यासाठी आपण हे डोकं लावलं बघा, जे आपल्या छोट्या मुलांचे वॉटर कलर राहतात बघा, त्याचा एक ब्रश घेऊन आलो सेपरेट, त्याने आपण कलर दिलेला आहे. तर त्याची तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा कसा दिलेला आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघितला असेल तर आपलं पहिलं एक काम झालेलं आहे, जे की टायरला कलर देऊन झालेलं आहे. आता दुसरं काम चालू आहे जे की आपल्या बंपरचं. तर साखळ्याचं काम एक तर इतकं असं म्हणजे परेशान होतं माणूस, त्याला लई दम्मा दम्माने करावं लागतं. आणि तीन दिवसाचं काम राहणार आहे. सगळ्यात आधी पहिला आपला वरचा कलर, मग मधला आणि तिसऱ्या नंबरचा, मग त्याला वाळून द्यावं लागतं, जेणे की काय होतं कलर खाली उतरत नाही, दोन्ही कलर मिक्स होत नाही.
गोष्ट जे आपल्या इथलचे बघा छोटे कॉर्नर राहतात बघा, तिथं आपण हा ब्रश वापरतो, जेणे की काय होतं या सगळ्यांना पण कलर लागत नाही आणि इथं पण कलर आपला व्यवस्थित बसतो बघा.
घरातून नुसतं बंपर आणलं, आपल्या ट्रॅक्टरला फिट केलं बघा की एक नवीन प्रॉब्लेम निघाला, तुम्हाला दाखवतो मी. तर बघा एअर धरला, इथं लगेच पॅच पडला बघा. एक एक काम होत नाही की एक काम वाढत आपलं. तर मला असं वाटतं ते आपला स्टिकर आणलेलं आहे आपण, जे की ते फेट्यामध्ये कवर होईल. एकदा लावून बघू तिथं, जर झालं कवर तर डायरेक्टच लावून देऊ, नाही तर काय उजूक त्याला पेंट करावं लागेल आपल्याला. काय करू काय नाही झालं बघा, प्रॉब्लेम असा झाला आहे जे की आपण स्टिकर आणलं होतं बघा, स्टिकर तर लावलं आहे, स्टिकरला आणून झालं ते बघा दोन ते तीन दिवस, कारण की काय झालं होतं पाऊस चालू होता, ट्रॅक्टर थोडंसं बाहेर होतं, आणायला प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळं काम थोडंसं आपलं लेट झालं आहे. तर स्टिकरचा प्रॉब्लेम असा आहे, स्टिकरला आणल्या आणल्या लगेच लावावं लागतं, आपण लावलं आहे तर खरे. आता तो विषय काय व्हायला लागला आहे, आता हे समजा वरचं काढलं बघा साईड, त्याच्या संग लगे बघा स्टिकर पण निघून यायला लागलं. आणि दुसरी गोष्ट जे कलर आहे आपला तो कलर पण निघायला लागला आहे, म्हणजे स्टिकरने सगळा राडा करून टाकला आहे आपल्याला. ह्या बघा असला कलर निघायला लागला, इथं इथं पॅचेस पडायला लागले तुझं.
तर याला काय आपण आता असंच राहून देऊ, जोवर आपलं कलर चांगला वाळत नाही तोवर वाळला पण नाही बघा, ते असं प्रॉब्लेम व्हायला लागला. नंतर काढल्याच्या नंतर स्टिकर एकदा पुन्हा एकदा नवीन तयार करून आणू. आणि सध्याच्याला बघा एक साकळ्या खालून गंजलेले आहेत, याला पहिले एकदा चांगलं धुवून काढू बघा.